तर गायज, आता असा विषय झाला, आम्ही तिकडे गेलतो. कोणतं, कुठं होतं रे Bunny आपण?
चंदनवारी.
चंदनवारी तिथं गेलो तर असा विषय झाला, तुम्ही ते मागचा टाइम लॅप्स पाहिला, त्याच्यानंतर काहीच व्हिडिओ टाकले नाही. त्याचं मागचं कारण पुढं मी व्लॉगच शूट केला, कारण माझा मूड ऑफ झाला. कारण आम्हाला बेताब व्हॅलीला स्नोफॉल भेटला, खूप भारी वाटलं, हे झालं, ते झालं, सगळं झालं. चंदनवारीला गेलो आणि त्या बादशाह पान मसालानी गाडी रस्त्यात घाटात थांबवली आणि म्हणला, हीच आहे चंदनवारी. तो म्हणला, अरे, ऐसा रस्ते के बाजू में कैसा रहेगा? तो म्हणला, रहेगा, ये यही है चंदनवारी, इधर ही रुको और इधर ही फोटो वोटो निकालो. तर मग मला तिथं ती काढायची इच्छाच नाही राहिली, कारण मला असं वाटलं की अरे, लय भंगार लोकेशन आहे. मग आम्ही परत आल्याच्या नंतर ते आमच्या ड्रायव्हरला सांगितलं, अरे, वो रस्ते के बाजू में रुका, तो बोला, यही चंदनवारी, कितना साधा था, फिर आपने क्यों सजेस्ट किया हमको ये? तो म्हणला, नहीं, चंदनवारी बहुत सुंदर जगह है. मी म्हणलं, आम्हाला तर त्यांनी घाटात थांबवलं. नहीं तो आपको उसने पागल बनाया है, पागल. म्हणलं, तो ये तो हमको सब सभी बनाते हैं, उसमें क्या नया बात है?
तुम हो ही.
हाँ, तो हमको सब दुनिया पागल बनाते हैं, लेकिन क्या करे, ये सादा भोला आदमी का मुंह देखते हैं और तुरंत पागल बनाते हैं. तो क्या, अभी क्या करने का? ये सादा भोला आदमी नहीं, ये सादा भोला आदमी.
हमारी बात हो रही थी, हमने सुना अभी.
नहीं नहीं, हम सादा भोला है, तुम्हारा नहीं. तुम्हारा तो तोंड ये दिख रहा है, क्या बोलते हैं, चैप्टर दिख रहा है. ये आदमी बार्गेनिंग बार्गेनिंग का किंग है आदमी.
है नहीं. क्योंकि हमें बहुत फंसाया इसको, 350, 3500 पहले दिन गया, फिर हमने वो बांद्रा और लिंकिंग रोड मराठी स्किल दिखाया वहां पे.
कैसा है? हाँ, कैसा है फर्स्ट कॉपी हिंदी. तो आता आम्ही आलोय दुसऱ्या हॉटेलला. इथला एक वेगळाच किस्सा, इथला एक वेगळा किस्सा असा की आम्हाला दिलाय 10 बाय 10चा रूम, त्या असला भंगरी रूम दिला. अरे, एवढे पैसे आपण खर्च करतो आणि त्या आमच्या ताईने जिथे बुकिंग केले, तिने इकडच्या माणसाला बुकिंग करायला दिली. ते हॉटेलचं त्याच्याकडं होतं, तर त्याने एवढं भंगरी हॉटेल बुक केलं, एवढं भंगरी बुक केलं. तर तिथं म्हणलं, अरे, एवढं म्हणजे एवढे पैसे आपण मोजतो कशासाठी? ट्रिपला येण्यासाठी. तर अशा रूममध्ये राहायला आणि दिवसभर दमतो, मग त्यात येऊन असले रूम बघायचं. मग म्हणलं, नाही तो हमको रूम चेंज करके दो, हमारा इतना पैसा लिए है तो ऐसा कैसा हम रह सकते हैं? तो मग त्याच्यानंतर आम्हाला हा चांगला रूम दिलाय. आता त्या रूममध्ये आहे इथे एक किंग साईज बेड, इथे एक किंग साईज बेड आणि एवढा मोठा रूम. तर असा विषय आहे. तो हम जा रहे हैं अभी खाने, खाली खाना खाने के लिए, तो जाएंगे जल्दी, चलो जल्दी. और जेवेंगे जल्दी, मेरे को भूख लागली लई.
चला.
अरे, हम भी पहनेंगे शाल अभी. देखो, ये हमारा शाल है, ये हमको बहुत पसंद आया ये कलर. तो इसको क्या बोलते हैं? मोर पंखी कलर.
किया था पहले.
तो इसको बोलते हैं और ये ये हम
ऐसे आगे जाके ऐसे बोला, ये हमको चाहिए, ये हमको.
नहीं नहीं, हमें प्रभावित प्रभावित हुए हैं.
फिर हमने ये कर दिया.
श्री अमिताभ बच्चन जी से हम ये प्रभावित हुए हैं. वो जी शाल पहनता है ना, तो ऐसा हम भी पहनेंगे आज से, ऐसा सोचा. लेकिन उसके लिए जुहू पे बंगला लेंगे, तब पहनेंगे अच्छे से. चलो, अभी खाना खाएंगे. मी रात्री केला होता रे एडिट.
हा का?
अपलोडिंगला टाकलाय.
हा. खरं? खरं?
खरं.
गप.
अरे, खरंच तर. तुम्ही खरंच खरंच हे केलं?
केलंच नाहीस, गप्प बस.
आता याला खरंच केलं म्हणतो तर.
कसला आहेस ना विशाल तू.
कसला काय?
माझा पण आहे, मग मी थांबते इथे आणि करते. तुझा जा मग.
गाईज, बघितलं का तुम्ही मला ब्लॉग अपलोड करायला किती का का वेळ म्हणजे का वेळ लागतोय हिच्यामुळे, कारण ही मला ब्लॉग एडिट करून देत नाही.
अय्यो, मला पण करून नाही देत हा शाळा.
मला म्हणते Blog edit करायचा नाही आणि लगेच टाकायचा नाही, कारण मी जोवर टाकत नाही तोवर.
तू केला नाहीस तुझं तू. मी केलेलं edit.
आता चल, सकाळपासून नुसती सेल्फी काढत बसली.
आत्ताशी एक सेल्फी काढते.
गाईज, आमच्या ड्रायव्हरची भांडणं चाललंय ट्रॅफिक पोलिसांसोबत. आता आपला ड्रायव्हर इथे थांबलाय, टोपीवाला. पोलीस म्हणतात ते, तू पॅन्ट ग्रे कलरची घातली नाही, युनिफॉर्म आहे ना त्यांचा, आणि त्यांनी घातली जरा थोडीशी ब्ल्यू कलर, त्याला कलरचं एवढं कळत नाही. ते भांडत बसले त्यांच्यासोबत, पॅन्ट काढत होता रस्त्याला. बघा आता. आमच्या ड्रायव्हरकडनं 100 रुपये घेतले, 100 रुपये पोलिसांनी साईड घेऊन. का? पॅन्टचा कलर थोडासा वेगळा ग्रे होता म्हणून. तर मित्रांनो, आम्ही त्या बॅटच्या कारखान्यात गेलो, पण त्या बॅटवाल्यांनी म्हणले व्हिडिओ अलाउड नाही, कारण त्यांच्यावर स्कॅम झाला. शार्क टँकमध्ये कोणतरी गेलो होतं आणि तिथं जाऊन ह्यांचे व्हिडिओ दाखवल्या आणि ह्यांच्या व्हिडिओ दाखवून 500 कोटीचं लोन घेतलं त्यांनी. म्हणून आता त्यांची त्यांची केस चालू आहे, म्हणून आम्हाला व्हिडिओ काढायला अलाउड नाही केलं. म्हणून आम्ही परत पुढं आलो. आता आम्ही आलो केसर घ्यायला आणि हे आहे केसरचं दुकान, तर तुम्हाला दाखवतो आतून. हे आपले दोस्त बन गए, दोस्त. तर हे हे दुकान आहे, बघू शकता. ते आपला इरफान भाई तिकडे बसलेले आहेत. तर आता, हॅलो सर. अच्छा अच्छा.
तर आता आम्हाला त्यांनी एवढं एवढं काय काय दाखवलं, फक्त इन्फॉर्मेशन द्यायची होती म्हणून आलो.
तो आप लोग बोल रहे थे शिलाजीत की पहचान हम कैसे करेंगे?
कैसे करें, यस.
शिलाजीत का बेस्ट वे चेक करने का, शिलाजीत भेजने वाले भी आपको हर जगह पे मिलेंगे, लेकिन जब आपको शिलाजीत की पहचान करवानी हो तो शिलाजीत का बेस्ट वे है चेक करने का ये। इसको बर्न करो किसी चीज़ से, लाइक माचिस से, लाइटर से इसको बर्न करो। अगर इसने फायर को कंटिन्यूसली रखा तो ये शिलाजीत नहीं है फिर। इसके क्या हो जाएगा कि ये मेल्ट हो जाएगा पीछे की तरफ, इसका राख बन जाएगा, मतलब इसका ऐश बन जाएगा, लेकिन नीचे ड्रॉप नहीं छोड़ेगा ये। अगर इसे नीचे ड्रॉप छोड़ दिया, फायर कंटिन्यू रहा, शिलाजीत नहीं है।
डुप्लीकेट.
दूसरी बात, शिलाजीत निकलता है वर्ल्ड में दो तीन जगह पे सबसे बेस्ट। नंबर 1 आता है हमारे पास लद्दाख का, सेकंड आता है अफगानिस्तान। ये निकलता है उन हिमालयाज में जहाँ पे आप ट्री नहीं देखोगे, ग्रीनिश नहीं देखोगे, वाटरफॉल्स नहीं देखोगे, प्लांट्स नहीं देखोगे। लेकिन जब आप कश्मीर घूमोगे तो यहाँ पे ग्रीनिश भी है, ट्रीज भी है, वाटरफॉल सब कुछ है। लेकिन अगर आप जाओगे लद्दाख, लद्दाख बिल्कुल प्लेन, सुनसान, no greenish, no trees, no waterfalls. जब वहाँ टेम्परेचर रेज होता है तो इन्हें बड़े बड़े रॉक से क्रैक्स में से निकलता है पसीने की शेप में।
मतलब पहाड़ का पसीना बोलते हैं इसको.
तो बाय the way हम चलेंगे आप कहाँ पे?
जलाने.
शिलाजीत की पहचान सबसे बेस्ट तरीका। तो फिर रेडी रहो आप, शिलाजीत की पहचान हम ऐसे करेंगे, मतलब कि अगर इसने नीचे ड्रॉप छोड़ दिया, फायर को कंटिन्यूसली रखा, अगर जो ही मैं इसको हटाऊंगा, अगर फायर कंटिन्यूसली रहा तो फिर ये शिलाजीत नहीं है। मतलब जो ही मैं हटाऊंगा ये वहीं पे स्टॉप होना चाहिए। इस तरह तो ये पीछे की तरफ मेल्ट हो जाएगा। और जब हम इसको थोड़ा सा ऐसे दबाएंगे तो इसका राख बन जाता इसका राख बन जाता है ऐसे।
राख बन जाता है.
तो ये होता है best इसको
ये नहीं था.
ये नहीं था कल, ये राख नहीं बना था कल. मतलब उसने ना ये ऐसा आपने निकाल के दिखाया ना, उसने निकाल के नहीं दिखाया, उसने डब्बी को ही जलाया था अंदर से.
मैं वही बात बोल रहा हूँ, जो हमारा मार्केट है इस टाइम हिंदुस्तान का सबसे बेहतरीन मार्केट है, विदाउट चीटिंग, विदाउट मतलब
क्या नाम है इसका, इस एरिया का?
मैं इस जगह को बोलता हूँ कि मतलब अगर आपको अपनी हेल्थ को ठीक रखना है तो इस हमारे मार्केट में आप किसी के पास भी आप शॉपिंग करो। इसको बोलते हैं लतपोरा पंपोरा, इस मार्केट को बोलते हैं पंपोरा।
आपके दुकान का?
हमारे दुकान का नाम है जाफरानी ग्रोवर्स। आप ये नेशनल हाईवे पे भी पड़ता है ये शॉप। ये नेशनल हाईवे NH 44, मतलब कि कन्याकुमारी से लद्दाख तक हमारे उसको मिलाता है हमारे हिंदुस्तान को। तो यहाँ पे जो भी विजिट करते हैं, चाहे हमारे सचिन पाजी आए थे हमारे आज से 10-15 दिन पहले, तो हमारे कज़न के पास ही यहीं पे रुके थे। तो मतलब जो भी आते हैं, मेरा कहने का मतलब जो भी आते हैं, चाहे अपने इंडिया से आते हैं, इवन फॉरेनर्स आते हैं, वो इस मार्केट में रुकते हैं स्पेशली केसर के लिए, शिलाजीत के लिए और ड्राई फ्रूट्स के लिए। बेहतरीन जो ऑर्गेनिक ड्राई फ्रूट्स हैं हमारे यहाँ पे निकलते हैं। ये स्पेशली फेमस है फार्मिंग के लिए ये जगह।
और आपने ये जो बोला था केसर कितना 1 ग्राम निकलता है, कितने फूल से?
When we collecting 3500 flower, we get only 20 gram saffron on that. It's all manually work, no machine.
वाह. बाप रे.
हाइजीनिक तरीके से इसका सारा काम होता है मैन्युअली, इसमें कोई हमारा मशीन नहीं है।
म्हणजे
किती किती हजार फुलांपासून?
3500 flower, we get only 20 gram.
3500 फुलांनी, ह्या फुलांनी हे केसर बनतं फक्त 20 ग्रॅम. तर आता ह्याची प्राइस पण एवढी खतरनाक आहे. हा एक डबा आहे ना, हा एक डबा, हा एक डबा 7,500 रुपयाचा आहे. आम्हाला दोन डबा त्यांनी सांगितला 15,000ला. आणि हे बार्गेनिंग का करत नाही? कारण ह्यांच्याकडे इथं सर्टिफिकेशन आहेत प्रॉपर, सगळ्या गोष्टीचं ते गॅरंटी घेतात.
इस मार्केट में हर एक के पास गारंटी.
हर एक के पास.
हर एक के पास गारंटी.
आणि मेन एकच गोष्ट यांची काय भारी वाटते, हे काय म्हणतात आहेत की माझ्याकडनंच घेऊ नका, तुम्ही बाहेर जावा कुठं पण, दुसरीकडे पण घेतलं तरी चालेल, सगळीकडे तुम्हाला ओरिजिनलच भेटेल, पण ह्याच मार्केटमध्ये ओरिजिनल भेटेल. म्हणजे हाऊस बोटला गेले तुम्ही, हाऊस बोटला घेऊ नका. अजून कुठं कुठं गेलं तरी आपण?
बनाओ बिल इसका.
बेलगाव, इकडं तिकडं जिथं लोकेशन असतात तिथं जाऊन नका घेऊ. तिथं गेल्याच्या नंतर डुप्लिकेट भेटतात, म्हणून घेताना ओरिजिनल बघूनच घ्या, कारण खूप पैसे जातात. तर नीट नीट बघा. आता आम्ही शॉपिंग एवढी डेंजर केली, एवढी डेंजर केली आहे. बघा, तुम्हाला दाखवतो मी आता काय विषय झालाय. हे दिसतंय का? तो मोठा डबा दिसतोय का? तो मोठा डबा आहे 7,500 रुपयाचा आणि तो छोटा डबा आहे, तो छोटा डबा आहे कितीचा? 600 रुपयाचा. छोट्या डब्यात घेतला आपण केसर आणि मोठ्या डब्यात घेतला आपण शिलाजीत. आता शिलाजीत दिला आपल्याला 7,500 रुपयाला एक डबा, तर आपण 15,000चे दोन डबे घेतलेले आहेत. तर हे कशासाठी? कारण मी आमच्या जिमच्या सरांकडनं ऐकलं की शिलाजीत हे दुधात टाकून प्यायल्याच्या नंतर मसल ग्रोथ लय भारी बनते त्यांनी. मग मी विचार केला की आपण प्रोटीन पावडरला पण पैसे खूप खर्च करतो, मग ते खर्च करण्यापेक्षा आपण ह्याच्यावर खर्च करू. मग आता हे बघू घेऊन. आता हे देव करून डुप्लिकेट नसावं न, आणि जर असलं तर भाई या माणसाला लय पाप लागन माझं खतरनाक, कारण एवढे पैसे मी कष्टाने कमवतो आणि असं गेले तर मग मला असं दुःख होतं, बापरे. Bunnyनी पण घेतलंय, Bunnyनी घेतलंय वेट लॉससाठी. हे वेट लॉससाठी पण कामाला येतं. त्यांनी सांगितलं आम्हाला की सकाळी उठल्याच्या नंतर एम्प्टी स्टमक गरम पाण्यात प्यायचं, ज्यांना वेट लॉस करायचं आहे. तर Bunnyला वेट लॉस करायचं आहे म्हणते ती, वेट नसून सुद्धा वेट लॉस करायचं आहे. तर तिने पण तो मोठा डबा घेतलाय.
मला जाडी आहेस, जाडी आहेस.
जाडी नाही मी कधीच बोललो तुला. तर हिनी आणि हिच्या बहिणीसाठी घेतले, कारण मेन घरात हिच्या बहिणीसाठीचा विषय, हिच्या बहिणीचं आता हे झालंय काय, मुत्तस्वामी रामस्वामी वेणुगोपाल अय्यर. तर असा विषय दोघे बहिणींमध्ये मिळून घेतलेला आहे असा विषय. तर आता आपण जाऊ हाऊस बोटला आणि शिकारा राईड करू. चला.
एक तासाचे काहीतरी पैसे असतात त्यांचे पर्टिक्युलर, ते घ्यायला लागतात. असं इथे सगळं कॉफी, चहा सगळं मिळतं आणि प्लस फूड वगैरे सगळंच मिळतं.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता. आज आमचा आहे कितवा, पाचवा दिवस. आम्ही आलो आज शिकारा राईडला. आणि शिकारा राईडमध्ये असा विषय आहे की असतं हाऊस बोटचा एक विषय असतो. तिथं आम्ही एक दिवस हाऊस बोटमध्ये राहतो. तर आम्हाला इथं रोडला सोडतात, मग तिथून आम्हाला हा माणूस घ्यायला येतो. मग ह्या बोटीने जातो आम्ही, अशा बॅगी बिगी टाकतात आणि मग इथून आम्ही चाललोय, तुम्हाला दाखवतो. हा, हे ज्या दिसतात बोटी, त्याला हाऊस बोट म्हणतात आणि ह्याच्यात जाऊन आम्ही राहणार आहे आज. तर तुझं कसं काय मत आहे, एन्जॉय करणार आहे का तू?
बघूयात ना आता तिकडे. त्याच्याबद्दल तर आम्ही ऐकलं, ते नाशिकवाले लोक आम्हाला परत भेटलेली, त्यांनी सांगितलं बाथरूमच दोन फरशांचं असतं तिथे.
तुम्हाला असं असं तुला असं असं ढकलू वाटतंय असं पाण्यात?
थोबडा फोडू का?
बघा कशी बोलते बघा. मी मस्करी करतोय आणि मला काय म्हणली?
मी पण प्रँक करते अरे.
ठीक आहे, प्रँक मध्ये एवढं उग्रट?
एवढं ढकलू का बिकलू का हा?
पण उग्रट, मी तुला ढकलू का म्हणलो, तू काय म्हणली?
Acting ना, सिंपती गेन करणं.
नाही, पण काय म्हणली तू?
प्रत्येक वेळेस sympathy.
अरे, पण ही पद्धत आहे का अशी बोलायची माझ्यासोबत?
मला स्विमिंग येते, त्यामुळे तू ढकलू शकतो.
थोबडवीन काय थोबडवीन?
ए, थोबडवीन.
हो का, अशी अशी हाऊस बोट असते.
स्टाईल आहे ती.
पण ही हाऊस बोट नाही वाटत आहे मला.
हाऊस बोट नाही, तिथे शॉपिंग बिपिंग ते बघते.
पण हे बघ ना, कसलं भारी वाटतंय.
ती बाईक आहे.
आम्ही पोचलेलो आहे आमच्या हाऊस बोट मध्ये. तर बघू शकता तुम्ही इथं कोल्ड कॉफी हे ते. ए काय ऍक्टिंग करतो आम्ही. हे आहे हाऊस बोट, तुम्हाला मी दाखवतो कसा विषय. इकडून एंट्रन्स आहे आणि इकडं डायनिंग टेबल हे ते जेवायचं आणि इथून आतमध्ये रूम्स आहेत. तर हे सगळे रूम्स आहेत आणि आपला रूम आहे झू. कसं आहे रूम आपला? आणि हे हीटर आहे, त्याला थोडंसं जुन्या स्टाईलमध्ये बर्फ बिर्फाचा विषय. आणि असा एक रूम आहे हा. बाथरूम पण खूप क्वालिटी आहे या ठिकाणी, तुम्ही पाहू शकता.
God. आता तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो, चला तुम्ही माझ्यासोबत. दरवाजा पण बंद करून घ्या. अरे, बाहेरून बंद करून घ्या. बंद करून घ्या म्हणजे मलाच बंद करायला लावलंय. दरवाजा लागत नाही बरं. Bunny रे, लेफ्ट मारो, इधर से लेफ्ट मारो.
मला माहित असं.
चलो.
एवढं म्हणजे.
तुमको हम दिखा रहे तो इतने दूर तुमको लाए हैं तो काय को लाए हैं?
आम्हाला माहिती आहे. तू नाही आणलंयस मला, मी तुला आणलंय.
तू मला आणले.
Yes. Of course.
तो पैसा तो हमने ही दिया है.
हा.
हाँ, पैसे तो हमने ही दिए
ना. माणसाला काय बोलतात, कदर.
तो ये अच्छा है. इधर से देखो सो लोकेशन. सिर्फ लकड़ी टूटना नहीं चाहिए, नहीं तो हम गिर जाएंगे. ये देखो कैसा विषय है, सब कैसा माहौल है यहाँ पे. बघा, आता आमची शिकार राईड ह्या तलावामध्ये असणार आहे. कुठं कुठं फिरवायला नेतील असं तिकडं. तर असा मस्त मस्त विषय आहे इकडे. तर स्टे ट्यून. फक्त मला थोडंसं आता जरा पोटात खूप भरलेली जागा आहे, ती रिकामी करायला जातो आणि जाऊन परत येतो आवरून आणि मग आपण जाऊ शिकार राईड.